बद्दल आणि आज पहिल्यामध्ये जो होता त्याबद्दल सर्वप्रथम आज काय आमची दोस्ती जरी शर्यत झालेली आहे कानाशेठ पाटील असतील दीपक शेठ पाटील असतील शिरलेवाले हे आमचे भाऊ आहेत कारण का मागच्या वेळेस त्यांनी सांगितलेलं ज्या आम्हाला कानाशेटचे माझी भाऊ बहुल्या मैदानात शर्यत झाली होती त्या मैदानात कानाशेठने सांगितलेलं आकाश शेठ राऊत एक असा गाडा मालक आहे की त्याच्यावर खरखर संयमी हो गाडा मालक आहे आणि प्रेक्षकांची मनं कशी जिंकता येईल तशा तो शर्यती करतो खरोखर कानाशेठ पण तसाच गाडा मला घे आज पिसारवे येते कानाशेठचं नाव होता दीपक शेठ तर दीपक शेठ पाटील चिरले यांच्यावर आपण नाव हो फिरवला बरेचशी पब्लिक बोल होती की आज पण डोंगाडे हरणार पण आम्हाला माहिती आहे आज मी एम पीला दीडशे किलो दीड हजार किलोमीटर गेलो आहे तर मला माहिती आहे बिल माझं नाव हो कधी जाऊन देणार नाही कारण का मागच्या अड्ड्यामध्ये त्याचा पराभव झाला होता पण कारण देऊन बैलगाडी क्षेत्रात चालत नाही कारण का त्याला त्याचं पोट अड्ड्यामध्ये फुगल्यानंतर ते पोट का वसरत नव्हतं पण अड्ड्या शहरात जमली का शहरात कॅन्सल करू शकत नाही कारण पहिल्याला आखाड्यामध्ये उतरला तर त्या हरल्यानंतर तो असा बोलला नाही पाहिजे की मी दीड लिटर दूध अजून जास्त असतो जिथलो असतो आम्ही त्या खेळातली माणसं नाही आहोत हरला हार पत्कारली शंभर टक्के पण आज आम्हाला माहीत होता की डोंगऱ्या या मोठा कमबॅक करेल आणि खरोखर आज त्यांनी कमबॅक केला अतिशय आनंद झाला सर्व पब्लिकलासुद्धा आणि जे आमच्या विरोधामध्ये होते त्यांना सुद्धा झाला कारण विरोधामध्ये ठीक आहे हारजीत साठी माणूस विरोधात राहतो ते पण आमचेच आहेत आज आमचा राऊत परिवार असेल संपूर्ण खूप खुश आहे आणि आमचे प्रवीण काका ते जरी शर्यतीला असले नाही तरी ते, ते लाईव्ह बघतात आणि त्यांना पण अतिशय आनंद होतो कारण ज्या ज्या टायमाला मी हरल्यानंतर प्रवीण काकाला खूप नाराजगी होती पण त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी आज आपण डोंगर आणले डोंगराच्या आज आमचा डोंगर आणि टिटवीचा हा टिटवी हा टिटवीचे जे मालक आशिष पाटील असतील अजून त्यांची भाऊ म्हणजे आम्ही आणि त्यांचे अमित पाटील हे घाटावरचे त्यांचे भाऊच आहेत त्यांचा आज त्यांचे आणि आमचे कमी कमी सात आठ वर्ष झाले संबंध आहेत याच्यापूर्वी त्यांचा बैल आणि आमचा घरचा काळवा बैल पळायचा अतिशय चांगली गाडी पळायची आज पुन्हा एकदा तो योग जुळून आला तर आम्ही सुद्धा त्यांना बैल मागितलं तर आम्हाला कधी नाही बोलत ना आम्ही पाटील आणि त्यांनी सुद्धा आम्हाला मागितलं आम्ही कधीच नाही बोलत अशी आमच्या भावभावांची बैल आहेत आणि आज छान असं मन जिंकण्यासाठी शरद झाली आता होता नियोजन केला असं काय विषय असं झाला की मथुरचा आणि डोंगऱ्याचा फेरा सुद्धा द्यायचा होता मागच्या मैदानात पण तो योग जुळून आला नाही याच्या पुढच्या अड्ड्यामध्ये मथुराने डोंगऱ्या पळेल मथूर माझे मित्र राहुल पाटील हे खरोखर अतिशय चांगले गाडा मालक आहेत आणि माझा एक जीवाभावाचा मित्रसुद्धा येतो कारण का मित्रांमध्ये वादविवाद होत राहतात पण आमच्यामध्ये असे काही वादविवाद नाही आहेत तो माझा मित्र आहे खास त्यांनी मागच्या वर्षी जे बोललं की मी त्यांच्या सुखादुखाला कधी जाऊ शकतो तरी पण मी पण त्यांच्या सुखादुखासाठी कधी पण उभा राहू शकतो कारण का बघा मित्र तर दोन्ही साईडनी निभवायला लागते एक साईडून निभून होत नाही तसे राहुल पाटील आहे अतिशय चांगले गाडा मालक आहेत त्यांचे पण माझ्यासारखं ते ज्या टायमाला मथूर हरल्यानंतर त्यांचं पण असं नवीन संकल्पना असते पब्लिकचं मनोरंजन कसं चिंता येईल आणि माझा मथूर कसा जिंकेल प्रत्येक बैलगाडा मालकाला वाटतं तसं मला सुद्धा वाटतं कारण त्या दिवशी डोंगरा हरल्यानंतर संपूर्ण असं वाटलं की यार आपण कुठेतरी बैलगाड क्षेत्रातून आज संपलो कारण दीड हजार किलोमीटरच्या नंतर तर कुठला बैल नाही ह्याच्या हिशोपणी सांगतो मला डोंगर शाश्वती होती की डोंगर पुन्हा एकदा चांगला प्रेक्षकांचा मन जिंकण्यासाठी पळणार आणि तो आज पळाला आणि एक नंबर जी असते निश्चर नक्कीच लाख मोलाची गोष्ट केली तुम्ही आज दोस्ती काय ना याला म्हणतात आज तुम्ही मथुरचं नाव घेऊन डोंगरिया मथूर मध्ये ना एक मोठी गोष्ट आहे की मथुर आणि डोंगर या करायला लागेल आणि असेच आज राहुल दादाबद्दल काही बघतात तुम्ही वाईट कमेंट पण येतात आता चांगल्या चांगल्या कमेंट्स येतात काय बोला म्हणजे बदल होताना दिसतोय बैलगडाशी बघा मागच्या वेळेस मला सुद्धा कमेंट्स आल्या होत्या पण ते काहीतरी राहुल पाटीलची माझी चांगली दोस्ती आहे दोस्तीमध्ये वाट लावणारी कमेंट्स वाले लोक आहेत कमेंट्स कधी कोणाला करू नका सर्व बैलगाव मालक आपण भावभाव आहोत आज जरी मेहबूब मेहरबानच्या माझी शरद झाली तो जागा मेहरबानी मेहरबान डोंगरा सुद्धा पळू शकतो कारण काय बैलगाडी क्षेत्राची पंढरी अशी आहे की या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमचं आमचं नातं काय ते बैलगाडी शर्यत आहे आम्ही करतो तुम्हाला लोकांना आज मैत्री लढत आज कुठेतरी घाटावरती मुंबईचे शहर म्हणजे भांडांचा का हाच त्यांच्या मनात होता पण आता ते कुठेतरी कमी झालंय आणि या मुलाखतीमध्ये प्रत्येक मुलाखतीमध्ये दिसून येत काय असतं लांबच्या माणसांना आज माहित नसतं की घाटावर मुंबईचं काय खेळ आहे वादविवाद होत असतात सगळीकडेच होतात पण ते परत येण्याचं काम आहे आम्ही कधीच वाद, वाद हो हो करत नाही आम्ही पुन्हा एकदा परत येण्याचा प्रयत्न करतो कारण सर्व आम्ही मित्र आहोत आहो एवढे जीवाभावाचे मित्र आहेत राहुल शेठ पाटील आणि आम्ही एकत्र ताटात जेवलेली माणसं आहेत आज त्यांचा त्या टायमाला आज मथुरचा ओरिंग मी फॅन आहे खूप मोठा कारण बैल सर्वात चांगला पडणार आहे त्यांनी मागचा काळ खूप गाजवलेला आहे चांगला असा बैल पडणार आहे तसं आमच्या दामणीला आमचा भुंगा सुद्धा आहे भुंगा पण आमचा आज एक नंबरचा बैल आहे दोन्ही खांदी पळतो आता आमची सुद्धा गाडी पाहिली असती बोंगा आणि ही डोंगराची पण बोंगा आजारी असल्यामुळे तो आला नाही आम्ही सर्व मित्र मित्र राहुल शेठ पाटील असतील मिलिंद शेठ पाटील मी असेल आमचा मित्र शेठ पाटील असेल आम्ही सर्वजण मित्र आहोत कोणाचा काय वाद नाही आणि कुणी वाद या वादाच्या गोष्टीमध्ये निर्माण कसा वाद निर्माण होईल अशी काय गोष्ट करू दादा आपण बघितलं आता फेऱ्या बघायला मिळाला आपल्याला राजा ट्रिपल झिरो थ्री आणि डोंगरेचा याबद्दल काय बोलता दादा राजावाले पण माझे मित्र आहेत अक्षय पाटील चांगला मुलगा आहे खरोखर नवीन गाडा मालक असला तरी तो खूप चांगला मालक आहे त्यांनी मला राजा मागच्या माझ्या सुंदरमध्ये मा पाळायचा पण आज फिरायला ल फिर, जशी शरद जमली फेऱ्याला काढायचं होतं मी त्याला फोन केला अक्षय आताच सकाळी गेला की के, अक्षय बैल पाहिजे फेऱ्याला दादा तुला कधी नाही बोल तू घरी घेऊन जा बैल अशी माणसं आहेत त्या बैलगाडी क्षेत्रात जीवाला जीव देणारी माणसं आहेत ही माणसं अशी कुठे भेटत नाही इतर क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ बघा अशी कधी माणसं भेटणार तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करतील पण तुम्हाला वर येण्याचा कधी दुसऱ्या क्षेत्रामध्ये प्रयत्न होणार नाही पण ना। बैलगाडी क्षेत्र असा तुमच्या हाताला हात धरून पुढे कसा नेतील असं आमचं बैलगाडी क्षेत्र आहे पहिले आपण बघायचो का मुंबईचे जे गाडं मालक आहे ते फक्त एक बिनदवड साठी आपल्याला वळगायचे आणि आताचं काल बघतो तेच गाडं मालक कुठेतरी घाटावर तीन पेऱ्यात पण बघायला मिळतात त्याबद्दल काय बोलतात बघा तीन पेऱ्याचा विषय ना वरची मंडळी पण आमचीच आहे भाऊ भाऊ आहोत आम्ही घाट आणि मुंबई हा कधी वाद नाही आज एवढ्या वर्षापासून या घाटाचे आणि मुंबईचे संबंध आहेत आणि ते संबंध अजून पण आम्ही जपून ठेवले वरची मंडळी वरची मंडळी असतील वरिष्ठ नितीन नितीनाबा शेवाळे बैलगाडी क्षेत्रात आदर्श व्यक्तिमत्व आहे आमचे विलास पैलवन असतील खरोखर चांगले डिसिजन आमचे आप्पा असतील अजून आमचे धनाजी आप्पा शिंदे असतील अजून भरपूर अशी मंडळी आहे की त्या मांगडे दाते असतील असे आम्ही बऱ्याचशा लोकांचं मला नाव माहीत नाही आणि खरोखर चांगली मंडळी म्हणजे घाटावरचं खेळ सुद्धा ते पण टिकून ठेवतात जसं आपण मुंबईचा टिकून ठेवतोय खूप असं शिस्तबद्ध घाटावरच्या मैदानात शिस्त लागलेली आहे पण तुम्हाला मी या युट्यूबच्या माध्यमातून एकच सांगतो ज्या दिवशी घाटावर बोलत तीन पेरच्या मैदानात एक नंबर करतो तो पहिला महाराष्ट्रावर फेमस होतो दादा बघा मागे एक बिंजवड झाली प्रेक्षणीय भिंजवड <coughs> तेव्हा राहुल दादा बाईक मध्ये बोललेले की आकाश राऊत माझा मित्र आहे पण आपण बघतो की गाडी पडली ना की आपल्या इकडे बिंजवड खूप ट्रोल केला जातो कमेंट सेक्शन मध्ये काय बोलाल ट्रोल कोणच करत नाही मी डायरेक्ट सांगतो राहुल शेठची पोरं ट्रोल करतात त्यांनी कुठेतरी ट्रोल करू नका सर्व आपण मित्र आहोत राहुल शेठ आपला मित्र आहे आम्ही त्याचे मित्र आहोत कुणी ट्रोल करू नका काय विषय तुमच्या ट्रोलमुळं दुसऱ्या माणसाच्या मनामध्ये त्याच्याबद्दल चांगल्या भावना असतील त्या दुखवल्या जातात तुमच्या कमेंट मुळे तसे कमेंट करू नका तुम्ही कमेंट अशा करा की ते गाडामाले एकत्र कसे येतील आणि एकत्र राहून बैलगाड्या शर्ती शोक कसा करतील अशा कमेंट करा आता डोंगरिया पेले आज तुम्ही तुमच्या नावासाठी तुमचं नाव पुढे तुमच्या वडिलांचं नाव पुढे जाण्यासाठी मुंबईमध्ये पिंजोर आणलं पण आता आम्हाला जो दोन महिना कोरेगावचा हिंद केसरी मैदान आहे आता बिंजोर तर गाजवतेच डोंगरिया तर तीन फेऱ्यामध्ये कोरेगावच्या मैदानात डोंगरिया दिसेल का सर्वप्रथम मी माझे मित्र जेव्हा भावाच्या बघा दीड हजार किलोमीटर वर आहेत अजिमशेठ पटेल बेहरिया यांचे जेवढे धन्यवाद व्यक्त करू तेवढे कमी आहे कारण का त्यांच्यामुळेच मी आज एक नंबर आहे त्या डोंगरात नसतात त्यांची माझी ओळख नसती तर मी आज कुठेही दिसलो नसतो त्या माणसाचे जेवढे धन्यवाद व्यक्त करू तेवढे कमी येत हा बैल आज सगळ्यांना वाटत होता की दोन शर्यती करून परत जाईल पण ज्या टायमाला बैल ओवल्याला हरल्यानंतर अजिम शेटनी सांगितलं बैल इथेच राहील बैल गाड एम पीला येणार नाही त्यांचा एक माणूस ठेवला इथे आणि ते, ते स्वतः निघून गेले बैल आज आपल्याच धावणीला आहे आणि आज बैल खरोखर या प्रेक्षकांची मनं जिंकतोय खरं खूप आनंद होतो तुमच्यासारखी माणसं आज मला मिळतात या डोंगरामुळे आणि या डोंगरामुळे आज तुम्हाला सांगतो आज मला एमपी मध्ये ओळखायला लागली ही बैलाचीच ख्याती आहे या बैलामुळेच आपल्याला ओळखता आज तुम्ही युट्युबर लोक मी जर आज माझं काही नसतं मी सर्वसामान्य माणूस तुम्ही माझी कधीच बाईट घेतली नसते पण या बैलगाड्या क्षेत्रामुळे तुम्ही माझी बाईट घेता कारण का आकाशरावचा या आज हा एक नंबर पोहोचतो आज हा खरोखर चांगला पाळणारा बैल आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही माझे व्हिडिओ घेतात खरोखर तुमचा धन्यवाद व्यक्त केले पाहिजे आपण दोन तारखेचं उत्तर जो आहे ते आमचे मित्र अक्षय घोरफडे यांनी फोन केला होता की आमच्या बलमाला बैल पाहिजे पण बघा एक तारखेचा आपला उसाटण्याचा मैदान असतो त्याच्यामुळे मी दोन तारखेला बैलका नेऊ शकत नाही शंभर टक्के उसळण्याचं मैदान एक तारखेचं नसतं तर दोन तारखेला डोंगर हा कोरेगावला दिसला असता डायव्हर बद्दल घेणार हा तुला